नाद घुमू दे कमळ फुलू दे, नाद घुमू दे कमळ फुलू दे, नाद घुमू दे कमळ फुलू दे, नाद घुमू दे कमळ फुलू दे.
विजयी करा, विजयी करा, विजयी करा, विजयी करा, विजयी करा. प्रिय मतदार बंधू भगिनींनो, सप्रेम नमस्कार. अंबड नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस.
हा देश घडविण्या सदैव तत्पर पक्ष भाजपा. भाजपा भाजपा भाजपा.
भारतीय जनता पार्टी व राष्ट्रीय समाज पक्ष महायुतीच्या नगर अध्यक्ष पदाच्या लोकप्रिय उमेदवार सौ देवयानी केदार कुलकर्णी यांची निवडणूक निशाणी आहे कमळ, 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 कमळ. तरी कमळ ह्या निवडणूक चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड अशा बहुमताने विजयी करा, विजयी करा.
हे नवे पर्व अन नवा ध्यास बळी राजासाठी माझ्या, या प्रगतीच्या वाटेने निघालो देश आम्ही घडवाया. हे नवे पर्व अन नवा ध्यास बळी राजासाठी माझ्या, या प्रगतीच्या वाटेने निघालो देश आम्ही घडवाया. ही शिक्षण संस्कृती फुलवू राष्ट्रासाठी, विज्ञान असो वा तंत्रज्ञान रुजवू देशासाठी, भारत आत्मनिर्भर करण्यासाठी समर्थ भाजपा.
प्रभाग क्रमांक तीन मधील नगरसेवक पदाचे अधिकृत उमेदवार श्रीमती ताराबाई बबनराव शहाणे तसेच श्री विश्वजीत विलास खरात यांना देखील कमळ ह्या निवडणूक चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड अशा बहुमताने विजयी करा, विजयी करा. आपणास प्रत्येकी एकूण तीन मते देण्याचा अधिकार आहे. एक मत नगराध्यक्ष पदासाठी व दोन मते नगरसेवक पदासाठी. कमळाला मत म्हणजे विकासाला मत, कमळाला मत म्हणजे उज्ज्वल भविष्याला मत. लक्षात ठेवा कमळ, ध्यानात ठेवा कमळ आणि विजयी करा कमळ, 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 कमळ.
हो ध्वज देशाचा सन्मानाने रोविला हो अटके पार, या प्रगल्भ भारत भूमीचे होऊनी शिल्पकार. ध्वज देशाचा सन्मानाने रोविला हो अटके पार.
प्रिय मतदार बंधू भगिनींनो, पुन्हा एकदा लक्षात ठेवा, भारतीय जनता पार्टी व राष्ट्रीय समाज पक्ष महायुतीच्या नगर अध्यक्ष पदाच्या लोकप्रिय उमेदवार सौ देवयानी केदार कुलकर्णी यांची निवडणूक निशाणी आहे कमळ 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 कमळ. तरी कमळ ह्या निवडणूक चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड अशा बहुमताने विजयी करा, विजयी करा.
या सशक्त राष्ट्राची केली हो पायभरणी, कर सुजलाम सुफलाम भूमी ही पावन जगण्यासाठी, उज्ज्वल भारत बनविण्याचा हा ध्यास एकला माझा. भाजपा भाजपा भाजपा.
प्रभाग क्रमांक तीन मधील नगरसेवक पदाचे अधिकृत उमेदवार श्रीमती ताराबाई बबनराव शहाणे तसेच श्री विश्वजीत विलास खरात यांना देखील कमळ ह्या निवडणूक चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड अशा बहुमताने विजयी करा, विजयी करा.
इथे प्रत्येकाला मान मिळे तो थोर असो वा लहान, कार्यकर्त्यांना सन्मान मिळे निष्ठेची ठेवून जाण. इथे प्रत्येकाला मान मिळे तो थोर असो वा लहान, कार्यकर्त्याला सन्मान मिळे निष्ठेची ठेवून जाण. या भारत भूमीशी जुळली ही नाळ ऐसी, हा पक्ष असे सामान्यांचा नाही घराणेशाही, सर्वात आधी हो राष्ट्र आमुचा ही विचारधारा.